मित्रांनो, new gk guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय अहमदनगर या ठिकाणी पुन्हा एकदा भरती निघाली आहे आणि पदाचे नाव आहे सफाईगार, म्हणजे सफाई कामगार पदासाठी ही भरती आहे. तर बघा मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे आणि दिलेला जो ॲड्रेस आहे बघा या ठिकाणी ॲड्रेस दिला आहे आणि तुम्हाला जो पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावर तुम्हाला चोवीस चार दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज पोचवायचे आहे मित्रांनो. आणि स्पीड पोस्टने पाठवू शकता. त्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी पाठवायचे आहे. तर बघा मित्रांनो, जी जाहिरातीची जी लिंक आहे ती व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही जाहिरात पाहू शकतात. आणि थोडक्यात माहिती मित्रांनो बघा, पदाचे नाव तुम्हाला सांगितलं की सफाई कामगार या पदासाठी ही भरती आहे. टोटल दोन प जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा या ठिकाणी दिलं आहे की निवड यादीसाठी सफाईगार पदाची संख्या दोन आणि जी तुमची शिक्षणाची जी पात्रता आहे ती तुम्हाला चौथी कमीत कमी चौथी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. बघा मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला स्वच्छतेबाबत या अगोदरसुद्धा आपले जिल्हा न्यायालयासंदर्भात वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलला भेट देऊन त्या ठिकाणी सर्व काही माहिती तिथं उपलब्ध आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकतात. तर बघा मित्रांनो, स्वच्छता संदर्भात तुम्हाला अनुभव असणे आवश्यक आहे. जर अनुभव असेल किंवा तुम्ही कुठे नगरपालिका किंवा इतर ठिकाणी जर तुम्ही काम केलं असेल तर त्याच्या एक्सपिरियन्स तुम्ही या ठिकाणी सांगू शकणार आहात. तसं मित्रांनो, वयोमर्यादा दिलेली आहे अठरा वर्षापेक्षा कमी नसावा आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावा. त्यानंतर बघा, मागासवर्गांसाठी सुद्धा दिले की मागास प्रवर्गासाठी उमेदवाराच्या बाबतीत त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे, अशा पद्धतीने वयाची अट देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्र जे तुम्हाला मी बोललो की अर्जाची जी लिंक आहे ती व्हिडिओखाली दिलेली आहे, तिथं तुम्ही Notification मध्ये म्हणजे Notification डाउनलोड करायचे आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही हा अर्ज डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून व्यवस्थित तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. आणि दिलेला जो पत्ता आहे मित्रांनो त्या पत्त्यावर बघा अर्ज करण्याची पद्धत, जाहिरात अर्ज व प्रमाणपत्र जिल्हा न्यायालय अहमदनगर संकेतस्थळ, त्यानंतर वेबसाईट दिलेली यावर उपलब्ध आहे. त्यानंतर बघा अर्जसोबत प्रमाणपत्र व कागदपत्राच्या सो म्हणजे प्रती सादर कराव्यात. बघा मित्रांनो, म्हणजे तुम्ही जो अर्ज आहे त्या ठिकाणी तुमचे कागदपत्राची प्रतिसुद्धा या ठिकाणी जोडायची आहे आणि त्यानंतर तो अर्ज पाठवायचा आहे. मित्रांनो, सर्व काही माहिती जाहिरातमध्ये दिलेण्यात आलेली आहे. तुम्ही जाहिरातीचे जाहिरात डाउनलोड करा, त्यानंतर सर्व काही माहिती तुम्हाला त्या त्या, त्या ठिकाणी उपलब्ध म्हणजे उपलब्ध आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा अर्ज भरायचा आहे आणि त्यानंतर पोस्ट पोस्टाने तुम्हाला हा अर्ज दिलेला जो ॲड्रेस आहे ॲड्रेससुद्धा तुम तुम्ही Notification मध्ये पाहू शकतात. जाहिरातीमध्ये तुम्हाला अर जो ॲड्रेस तो दिलेला आहे त्या अर्जावर तुम्हाला पाठवायचा आहे. तर मित्रांनो, या संदर्भात लवकरच नेमकं जे फॉर्म आहे म्हणजे अर्ज कशा पद्धतीने भरायचे आहे त्या संदर्भात आपण व्हिडिओ उपलब्ध करून देणार आहोत. धन्यवाद.